रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. रेल्वे स्थानक परिसरात रिक्षाची वाट पाहत उभ्या असलेल्या तरुणाला रिक्षा चालकानं सोडण्याचा बहाणा करत दोघांच्या मदतीनं लुटलं आहे. ही घटना रविवारी पहाटे 3:15च्या सुमारास रेल्वे स्टेशन रोड ते टर्फ क्लब रेसकोर्स भैरोबा नाला येथे घडली आहे. 24 वर्षीय तरुणानं दिलेल्या फिर्यादीवरून वानवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीबीडी बेलापूर मुंबई येथून रेल्वेनं 24 वर्षीय तरुण कामानिमित्त शहरात आला होता. रविवारी पहाटे 3:15च्या सुमारास तो रिक्षाची वाट पाहत असताना एका रिक्षा चालकानं त्याला मी तुम्हाला सोडतो असं म्हणून रिक्षात बसवलं. त्यानंतर रिक्षा चालकासह अन्य दोघांनी तरुणाला हत्याराचा धाक दाखवला. त्यानंतर त्याचे दोन्ही हात पकडून खिशातून मोबाईल, हातातील अंगठी आणि कानातील सोन्याची बाळी असा 28,700 रुपयांचा ऐवज जबरदस्तीनं हिसकावून घेत आरोपींनी रेल्वे स्टेशनच्या दिशेनं पळ काढला. यानंतर तरुणानं वानवडी पोलीस ठाण्यात जात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून लवकरच आरोपी पकडले जातील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.